Hello friends, कसे आहात सगळेजण? आशा करते की मस्त असाल. मित्रांनो, तर मी घराच्या बाहेर निघाली होती खरेदीसाठी आणि रस्त्यात जाताना मला एक ट्रक दिसला. त्यामध्ये असे भले मोठे दगड दिसले, काळे दगड आणि सफेद ब्राउनिश कलरचे दगड. सो कुतूहल वाटलं म्हणून जाऊन विचारलं की हे दगड आहेत कसले, काय आहे, मार्बल आहे, काय आहे, काही कळायला मार्गच नाही. सो तिथे गेले आणि विचारलं तर माहिती पडलं की हे आहे सैंधव मीठ, म्हणजेच आपला Sendha Namak, Rock salt आपण जे काही म्हणत असतो ते. हा आपण भर्रास घरामध्ये जेव्हा उपवास असतो तेव्हा आपण उपवासाच्या पदार्थांमध्ये हा मीठ यूज करत असतो. तर हा नॅचरली असा दिसतो आणि त्याची पावडर आपण आपल्या जेवणामध्ये यूज करत असतो. तर या मिठाचे भरपूर फायदे आहेत आणि या मिठाबद्दल माहिती देखील मी बरीचशी या दादांना विचारली, कुठून आणलं आहे, कसं आणलं आहे, हे सुद्धा मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या मिठाची थोडी चवसुद्धा घेऊन बघितली. जसं आपल्या घरातला मीठ असतो Sendha Namak, सेंधा मीठ, अगदी तशीच चव होती. आणि हा जो काळा मीठ होता हा आपण सरबत किंवा आपण जेव्हा चटपटीत पदार्थ बनवतो त्यामध्ये जेव्हा टाकत असतो त्याचा टेस्ट देणारा हा काळा मीठ होता. आणि बाकीचा होता तो Sendha Namak, जो आपला नॉर्मली घरामध्ये आपण उपवासाच्या पदार्थांना यूज करत असतो त्याचीच चव होती. पण हे असे भले मोठे दगड असतात आणि नॅचरली हा मीठ कुठून मिळतो याबद्दल जेव्हा माहिती विचारली तेव्हा आश्चर्य वाटले, कारण या मिठाबद्दल मला यापूर्वी माहिती नव्हतं. घरामध्ये मी नेहमीच यूज करत होती, पण कधी हे असे दगडांचे थर लागलेले असे मीठ कधी पाहिलेले नव्हते. तर 60 रुपये किलो दराने हा मीठ तिथे मिळत होता. तर मी 1 ते 1.5 किलो मीठ खरेदी केला आणि घरी आणला. त्याची पावडर देखील बनवली. सो मी व्हिडिओमध्ये ते शेअर केलेलं आहे. आणि या मिठापासून आपल्या शरीराला काय काय फायदे आहेत याची देखील आज आपण माहिती याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता बघा. सो मी हा नमक घरी आणलेला आहे आणि तुम्हाला दाखवते. अगदी शायनी आणि सुंदर असा याचे दगड आहेत, इतके आकर्षक आहेत की मला खूप आवडलं आणि हे माझ्यासाठी एक कुतूहल आणि नवीन असं काहीतरी होतं. सेंधा मीठ हा एक प्रकारचा खनिज आहे. तो हिमालयामध्ये, गंगटोक, लाहोरमध्ये मिळतो. त्याला लाहोरियन मीठ किंवा हिमालयीन मीठ असे देखील म्हटले जाते. Rock salt देखील त्याला म्हटले जाते. अनेक अशा आजारांपासून या मिठामुळे सुटका मिळत असते. त्याचबरोबर इम्युनिटी वाढण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. हे एक खनिज आहे, त्यामुळे आपल्याला तो जसाच्या तसा मिळत असतो. जमिनीच्या भूगर्भातून आपल्याला तो प्राप्त होत असल्यामुळे त्याच्यावर कोणत्याही प्रकारची रासायनिक क्रिया केली जात नाही, त्यामुळे तो अतिशय हेल्दी असतो. यामध्ये 90पेक्षा अधिक खनिजे आढळतात. मॅग्नेशियम, सल्फर, कॅल्शियम, झिंक, लोह, तांबे यांसारखी खनिजे अधिक प्रमाणात आहेत. पचनक्रिया चांगली राहण्यासाठी, रक्तदाब कमी करण्यासाठी, बद्धकोष्ठता, गॅस, अपचन यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. आहारामध्ये तुम्ही देखील हा मीठ नक्की वापरा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.